मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे sanvi kitchen मध्ये. आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. तर आज आपण बांगडा हे पाच बांगडे घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत पहिले दोन तीन वेळा. तर आता आपण त्याच्यामध्ये एक लिंबू, अर्धा लिंबू, हा घाटी मसाला, थोडासा हळद, थोडे धना पावडर आणि थोडा रवा टाकून बांगडा फ्राय बनवणार आहोत. तर आपण पहिलं त्याला अगोदर लिंबू आणि हळदनं हळद लावून ठेवूया. दहा मिनिटं असे लावून ठेवूया लिंबू आणि हळद. अर्ध लिंबू टाकायचे आपल्याला. खूप छान होतो हा. सोपी अशी सोपी साधी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता, आणि चवीलाही खूप छान लागतो. ह्याच्यात तुम्ही अद्रक लसणाची पेस्टही टाकू शकता, पण काय म्हणजे ऑप्शनल आहे. एक चमचा हळद टाकून दहा मिनिटं आपण मॅरिनेट करायला ठेवूया. एका साईडला ठेवून देऊया आणि दहा मिनिटांनी मग आपण फ्राय करायला घेऊया. म्हणजे लिंबूची टेस्ट खूप छान लागते. थोडं मिठी टाकू शकतो, थोडं मिठी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. चमचा मीठ पण टाकूया. चांगलं आतमध्ये लागल असं लावायचं. दहा मिनिटं लावून असं ठेवायचं, म्हणजे खूप छान मुरतं लिंबू. हे असं दहा मिनिटं आपण मॅरिनेट करायला ठेवूया आणि मग दहा मिनिटांनी आपण मच्छी फ्राय करायला घेऊया. चला तर आपले दहा मिनिटं आता हे मॅरिनेट करून झालेले आहेत हळद, मीठ आणि लिंबू मध्ये. तर आपण आता दोन ते तीन चमचे रवा घेतला आहे. त्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडं तांदळाचं पण पीठ टाकू शकता, पण मी नाही टाकत, मला नाही वाटत म्हणजे टाकावं असं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पीठही टाकू शकता. तर त्याच्यामध्ये मी आता हळद, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, आणि एक चमचा थोडीशी एव्हरेस्टची लाल मिर्च पावडर कलरसाठी फक्त. आणि हा आमचा घरी बनवलेला घाटी मसाला दोन चमचे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं मीठ, कारण आपण मच्छीमध्ये सुद्धा मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं आहे, जास्त खारट नको व्हायला. चांगलं आपण एक सारखं एक रवा चांगला असं हे करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, असं चांगलं एक जीव एक सारखं हे करून घ्यायचं रव्यामध्ये मसाले करत ठेवूया. आता आपण तेल पॅन गरम करत ठेवलाय. दोन ते अडीच चमचे तेल टाकायचं. दोन पळी भरपूर झालं तेल. जेवढं कमी तेल मध्ये करता येईल तेवढं बघायचं आपलं. आता हा मसाला मी चांगला असा रव्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. ही आपण चांगली दहा ते पंधरा मिनिटं मच्छी चांगली मॅरिनेट करून घेतली. कमी सामानामध्ये अशी झटपट होणारा हा बांगडा फ्राय आहे. जास्त असं मसाले नाही, जास्त पटकनी होणार आहे अशी मच्छी फ्राय. आजपर्यंत चांगला मसाला लावून घ्यायचा आपल्याला रव्याचा. कमी गॅसवर पाच ते दहा मिनिटात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं तांदळाचं पण पीठ मिक्स करू शकता. आपला हा बांगडा फ्राय झालेला आहे. आपण पाच ते सात मिनिटं आपण तेलामध्ये, कमी तेलामध्ये फ्राय केलाय, जास्त पण तेल नाही. एक ते दोन पळी, दोन पळीमध्ये भरपूर होतं. अजून आपले दोन पीस आहेत, आपण अजून त्याच्यामध्ये कमी गॅसवर चांगले कुरकुरी होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे.
बघू शकता तुम्ही किती मस्त असे कमी तेलामध्ये असे फ्राय झालेले आहे. असे चमचमीत मस्त झणझणीत बांगडा फ्राय. तुम्हाला जर बनवायचं असेल तर नक्की असे बनवून ट्राय करू शकता. पटकनी होणारी आणि कमी साहित्यात होणारी आपली बांगडा फ्राय आहे. तर तर चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या रेसिपीला रेसिपी कशी वाटली कमेंट्स करा आणि असे जर नवीन नवीन पदार्थ बघायचे असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.